तीन डेडिकेटेड नंबरच चालले ज्याच्यावर अशा ऑप्शन न्यूशन येणारच नाही डायरेक्ट मराठीचे म्हणजे ज्याला मराठी बोलायचे त्यांनी याच नंबरवर कॉल करावा आणि त्यांनी आपल्याला दिलं की तुम्ही पण प्रमोट करा तुमच्या त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी गॅलरीमध्ये आम्हाला सांगितलं की आम्ही तर रिक्रूट करतो समजा आम्हाला मराठी त्यांच्या असं म्हणणं होतं ज्याला आम्ही मान्य करत नाही की मराठी मुलं मुली भेटत नाही गॅलरीमध्ये तर त्यांनी सांगावं की कोणत्या कोणत्या एरियात कोणत्या कोणत्या गॅलरीत तुम्हाला मराठी मुलं मुली पाहिजे तर ते, ते आम्ही बरोबर एकतर तुमच्या गॅलरीमध्ये मराठी मुलं मुली पाहिजेत आणि तुमच्या कॉलिंग कॉलिंगवर आहे इथे जास्तीत जास्त प्रमाणात कारण महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यात जास्ती, जास्ती मी थोडं रिसर्च आणि अनालिसिस केलं आपले सबस्क्रायबर जास्ती नॉर्थ नंतर इथेच आहेत तर मग मला असं वाटतं की इट इस टेक तुम्हाला तुमच्याच कस्टमरसाठी करायचं ते कस्टमर मराठीच आहेत महाराष्ट्रात तर काही बाहेरचे नाही याचे प्रॉब्लेम अडचण तर काय नाही अडचण तीच आहे की तुमचं पॅकेज तर ते आम्ही प्रोव्हाइड करू ना तुम्ही सांगा की इतके क्वार्टी मुलं लागणार इतकं बघायला आहे सांगणार तर सोल्युशन करेक्ट